स्टेजला यायला संधी मिळाली.
रोहन सावंत, रोहन सावंत.
फर्स्ट टाइम लाईफमध्ये मी स्टेजवर आलो. Thank you दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट केला.
शांतता, शांतता ठेवा, कृपया शांतता ठेवा.
क्या बात है, शाबास.
शिस्तीत, घाई नाही, शिस्तीत, शिस्तीत.
पहिला 9 थर.
हे आधी गाडी करा, काळजी घ्या. गोविंदा, गोविंदांना उभा करा, गोविंदांना उभा करा, गोविंदांना उभा करा.
कॉंग्रेट्स, कॉंग्रेट्स. त्यांच्या 4 पिढ्या या गोविंदात होत्या.
ओके ओके, म्युझिक, मेडिकल बघ तिकडे, मेडिकल
बाबा, भाऊ, मुलगा. अरे आनंदाश्रू आहेत. आणि धन्यवाद ताईंना सर, त्यांनी आपल्याला प्रोत्साहन दिलं म्हणून या घडू शकलं. ते नेहमी पाठी असतं दादांच्या.
पाणी बॉटल दिलेली आहे.
Thank you ताई, thank you.
खोपटचा राजा.
शहर आपलं जे आहे ते उत्सवाचं शहर आहे.
पहिले 9 थर, या वर्षीचे पहिले थर कडक 9 थर.
दहीहंडीची पंढरी, सर्व सणांची पंढरी असलेलं हे आपलं ठाणे शहर आहे.
खरंच सुंदर, अति सुंदर न्यू शिवाजीनगर गोविंदा पथक.
हॅलो, शारदा संकल्प प्रतिष्ठान
हा,
ठाणे शहर आमदार जनसेवक संजयजी केळकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत
इथे बघा ताई.
विजय.
आदरणीय सन्माननीय संजयजी केळकर साहेब, त्यासोबतच ज्येष्ठ नाट्यकर्मी.
न्यू शिवाजीनगर गोविंदा पथक सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम पण या ठिकाणी पाहिलं. या विभागातील लाडके आमदार संजय केळकर साहेब यांच्या वतीने त्यांचा धन्यवाद. खूप खूप सुंदर, अति सुंदर, धन्यवाद साहेब आपल्याला सुद्धा.
खोपटचा राजा गोविंदा पथक या ठिकाणी 9 थर लावतोय. सर्व गोविंदा पथकाला विनंती आहे, आपला उत्सव आहे, आपला खेळ आहे, सर्वांना विनंती आहे आपण सहकार्य करा, जवळ या जरा. सर्व गोविंदा पथकाला विनंती.
क्या बात है,
गतवर्षीचा गोकुळ हंडीला प्रसिद्धी देणारा गोविंदा पथक, खोपटचा राजा गोविंदा पथक,
ड्रोन उडवायचं नाही, आपल्याला विनंती आहे. ड्रोन
स्थानिक नगरसेवक कृष्णा पाटील, नंदा पाटील यांच्या प्रभागातील गोविंदा पथक, जनसेवक आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या विधानसभेतील गोविंदा पथक, ज्याने गतवर्षी 9 थर लावून इतिहासाची बरोबरी केलेली.
क्या बात, क्या बात है,
शांतता, शांतता ठेवा, कृपया शांतता ठेवा.
क्या बात है, शाबाश,
शिस्तीत, शिस्तीत, घाई नाही, शिस्तीत शिस्तीत शिस्तीत,
हॅलो, क्या बात है.
एक नंबर.
शिस्तीत या.
2025 या गोकुळहंडीचा पहिला नवतर.
शांतता आहे, शांतता. ए बॅट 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 बॅट, ए आधी गाडी करा, काळजी घ्या.
कॉंग्रेट्स, कॉंग्रेट्स.
गोविंदांना उभा करा, गोविंदांना उभा करा, गोविंदांना उभा करा.
खोपटचा राजा, खोपटचा राजा टीम,
खोपटचा राजा टीम सगळे उठले का? काय कॅज्युअलिटी नाही ना?
चला ताई, तुम्हाला congratulation, thank you very much.
पाण्याचा बॉक्स आहे. यामध्ये खोपटचा राजा.
ए, कोणाला काय लागलं का? सगळे ओके नाही का?
बस बस बस.
चला खोपटचा राजा, अभिनंदन.
ताईंबरोबर या ना जरा प्लीज.
परत एकदा नव्हतं.
त्यांच्या 4 पिढ्या या गोविंदात होत्या,
खोपटचा राजा सगळे ओके? म्युझिक मेडिकल बघ तिकडे, मेडिकल
बाबा, भाऊ, मुलगा. तर आनंद अश्रू आहेत. आणि धन्यवाद ताईंना, त्यांनी आपल्याला प्रोत्साहन दिलं म्हणून या घडू शकलं. ते नेहमी पाठी असतं दादांच्या.
पाणी बॉटल दिलेली आहे.
Thank you ताई, thank you.
खोपटचा राजा.
खोपटचा राजा गोविंदा पथकच्या करायला. खोपटचा राजा. आता अभिनंदन केलं.
या उत्सवात पहिले 9 थर आणि आजच्या दिवसातले श्रीकृष्ण गोपाळकाला उत्सवातले दहीहंडीतले आजच्या खास दिवसातले पहिले 9 संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण जगात लावणारा गोविंदा पथक, 9 थर लावणारा प्रथम 9 थर लावणारा गोविंदा पथक, खोपटचा राजा गोविंदा पथक, खूप खूप अभिनंदन. मी विनंती करतो संजयजी केळकर साहेबांना आपण या ठिकाणी या आजच्या दिवसाबद्दल आणि आपल्या विधानसभेतील हा गोविंदा पथक आहे यांना शुभेच्छा द्याव्यात. सर्व उपस्थित गोविंदा पथकांना आजच्या शुभेच्छा द्याव्यात. मी विनंती
सलामी दिली आहे, त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. ही शहर आपलं जे आहे ते उत्सवाचं शहर आहे.
पहिले 9 तर या वर्षीचे पहिले थर कडक 9 थर.
दहीहंडीची पंढरी, सर्व सणांची पंढरी असलेलं हे आपलं ठाणे शहर आहे आणि आपण या गोविंदा पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय जोशामध्ये, उत्साहामध्ये हा उत्सव साजरे करताय. मी आमच्या सर्व जय हिंद, जय श्रीराम,
आपलं नाव काय पूर्ण? नाव सांग. नाव नाव पूर्ण.
जय जय श्रीराम.
आज 9व्या थराची टॉपला तू होतीस, कसं काय वाटतंय?
या ठिकाणी मी आयोजक कृष्णा पाटील विनंती करतो, सन्माननीय आमदार जनसेवक संजय केळकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं.
एकदम बेस्ट ना? ओके, तर आता तुला असंच पुढच्या प्रवासाला शुभेच्छा, अशी तुझी नेहमी प्रगती होत जाऊ दे. आणि आज तू खोपटच्या राजाचं नाव मोठं केलंस, आजचा दिवस इतिहासात लिहिला जाईल.
त्याचबरोबर ज्येष्ठ रंगकर्मी मराठी इंडस्ट्रीमधील ज्येष्ठ कलाकार अशोक साबळे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं.
8 वर्ष होती, आज 9 वर्ष. तुमच्या प्रशिक्षकांच्या असं खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांच्या शिस्तबद्ध प्रेमाने आणि त्यांच्या पूर्ण प्रशिक्षणामुळे सगळं करू शकलं.
या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. एकदम
बेस्ट.
गेल्या वर्षी आम्ही 3 ठिकाणी 9 थर लावलेले, एक
आमदार, शानदार आमदार, जनसेवक
हा,
ठिकाणी अयशस्वी झाला.
संजयजी केळकर मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या.
या वर्षी पहिल्या ठिकाणी गोकुलनगरला आम्ही गेल्या वर्षी 9 थर पहिले लावलेले, या वर्षीही 9 थर आम्ही पहिले लावलेले.
या विभागातील लाडके आमदार, धन्यवाद साहेब, आपला खूप खूप धन्यवाद.
येस,
अशा तऱ्हेने ठाणेकरांचं नाव आम्ही अख्ख्या महाराष्ट्रात नाही अख्ख्या वर्ल्डमध्ये
त्याचबरोबर अशोक साबळे यांची या ठिकाणी स्वागत
नक्की नक्की.
नेणारच.
आयोजक कृष्णा पाटील यांच्या वतीने
खोपटच्या राजाची शरद वेगळी, विजय असो, हिप हिप हुर्रे.
ज्येष्ठ कलाकार ज्यांनी अनेक सिनेमामध्ये आपली कला आम्हाला दाखवलेले अशोकजी चव्हाण साहेबांचा या गोकुलंडीमध्ये मनपूर्वक स्वागत साहेब.
आणि सत्यम पुजारी याचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण सगळी मेहनत माझ्या मुलीला नेण्याची याची मेहनत आहे,
आपण या ठिकाणी आलात, आपला मनापासून धन्यवाद.
हा हा,
बाकी ती त्याचं काम करतेच.
भारतीय जनता पार्टी ठाणा शहर आणि शारदा संघ प्रतिष्ठानच्या वतीने
इथं तो उभा राहिला तर ती काम करणार, हे आम्हाला गॅरंटी आहे.
ओके, नक्कीच.
अशोकजी चव्हाण साहेब आपल्या मनापासून धन्यवाद.
तुला आज जो तू विक्रम केला, तुला माहित आहे तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, आनंद अश्रू होते, तेच आम्ही कॅप्चर केले, मी नक्की शेअर करीन. We are all are proud of you.
या संपूर्ण महाराष्ट्रातील एक मानाची हंडी या ठाण्यातील.
Thank you very much. Congrats to you, all the best.
त्यानंतर ओंकार क्रीडा मंडळ या इकडे. साहेबा गोविंदा पथक आहे का?
1 2 3 4 5 6 आणि 7 थरांची एकता मित्रमंडळ यशस्वी प्रयत्न आरामात आपण उतरायचे.
हा,
साहेब गोविंदा पथक आपण मध्ये यायचे.
Very जबरदस्त, thank you.
आपण आता NDTV वर लाईव्ह आहोत. ओमकार
पर सोने का मोर, सोने का मोर.
थर लावताना क्रेन खाली लावा. हार्नेस शक्यतो मोठा हार्नेस मोठा थरच द्या. तो एक साईडला पडतो, मॅटच्या खाली थर लावू दे, मॅटवर थर लावू दे. महिलांना डायरेक्ट प्रवेश आहे, महिलांना डायरेक्ट एंट्री आहे. किशन आला, महिला गोविंदा आला.
पहिले महिलांना लावू दे, नंतर तुम्ही लावा पाहिजे. चालेल.
हे ठाणेकरांचं प्रेम आहे आणि ठाणेकरांचा हा प्रतिसाद आहे. हे तिसरं वर्ष आणि उत्कृष्ट प्रतिसाद गोविंदाकडून पण आणि ठाणे नागरिकांकडून होत आहे. याचा आम्हाला सार्थ ठाणेकरांबद्दल अभिमान आहे.
कमी नाही झालेला, तो वाढत चाललाय आणि असाच वाढत जावो आणि अशीच बक्षिसांची लयलूट करत राहो आणि या गोविंदा पथकाला त्यांना एक मानाचं स्थान मिळो हीच शुभेच्छा.
5 थर लावायचा प्रयत्न करतोय. 1 2 3 4 आणि यशस्वी असे हे महिलांचे 5 थर. व्हेरी गुड.
क्या बात है.
किसन नगरचा राजा महिला गोविंदा पथक पहिले 5 थर आजच्या या गोकुळातले. महिलांना आपण मेन मोठ्या क्रेनचा हार्नेस घ्या, सेंटरला या.
किसन नगरचा
शिस्तीत, शांतता राखा, शांतता राखा. 1 2 3 4 5 6 7 आणि यशस्वी 8 थर. शिस्ती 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 शिस्ती, काय पकडा, सगळे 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 मदत करा. बाप्पा मोरया मदत करा. हे म्युझिक लाव, म्युझिक लाव. हे साईडला साईडला करा, साईडला करा. बाप्पा मोरया ओके का सगळे? बाप्पा मोरया म्युझिक, बाप्पा मोरया सॉरी,
दिसत नका का
ओके
म्युझिक, चला म्युझिक वाजवा. चला पावसाची सुरुवात झालेली आहे. मित्रा चला चला बंद कर. मित्रा टी शर्ट घाल, मित्रा मित्रा चला टी शर्ट घाल ना, टी शर्ट घाल.
डीजे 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 लहान मुलांना उतरवा. डीजे डीजे लहान मुलांना उतरवा स्टेजवरती.
तिथून लहान मुलांना उतरवा ना प्लीज.
वायर पास झाले. या ठिकाणी 8 थराचा प्रयत्न बाप्पा मोरया गोविंदा पथक करते. शेवटची संधी आहे, सर्वांनी सहकार्य करा. जय गणेश, तुम्ही सुरू करा तुमच्याकडे. राष्ट्रीय खेळाडू हरीश तावडे यांच्या या ठिकाणी हार्दिक स्वागत.
कबड्डीतील राष्ट्रीय आणि ज्येष्ठ खेळाडू हरीश तावडे, ठाणे पोलीस यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हरीश दादा, आपला या गोकुलंडीच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत. बाप्पा मोरया 8 थराचा प्रयत्न.
आरामात.
शिस्ती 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 दे, सगळे सगळे करा. बाप्पा मोरया,
जय गणेश 7 थराचा प्रयत्न.
बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, शिस्ती, बाप्पा मोरया. लागलं का काय? ओके सगळे यशस्वी 8 थर बाप्पा मोरया.
अभिनंदन बाप्पा मोरया तुम्हाला.
जय गणेश, जय गणेश. सुरू करा. विठू, मला 10 गोविंदे तुम्ही क्लिअर करून द्या. भैया माई मग इथं माझ्याशी बोललात ना ते अजून थांबेल. मी फटाफट करतोय, थांबा जरा. तू थांबलाय, तू किती वेळ थांबलाय?
लहान पोरांना वरती चढू नका, खाली उतरा.
तुम्ही कधी आलाय? काय हे नाही, हे नाही. 142वा नंबर आहे, तुला मी 10वा नंबर देतो. 142 10वा, ठीक आहे? 10वा देतो, 10वा. याच्यानंतर 10वा गोविंद तुझा असेल. थांब ना जरा, सगळे आहेत ना, लवकर यायचं ना. यशस्वी 7 थर, शिस्ती शिस्ती. जय गणेश विटावा, यशस्वी 7 थर.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर, शारदा संकल्प प्रतिष्ठान ठाणे आयोजित गोकुळांडी 2025.
Hello, music music music. Bappa Morya, काय मदत लागणार आहे का?
हितेश साहेब, हितेश शिर्के साहेब यांच्यामुळे आज आपल्या स्टेजला यायला संधी मिळाली.
रोहन सावंत, रोहन सावंत.
फर्स्ट टाइम लाईफ मध्ये मी स्टेजवर आलो. Thank you Hitesh दादा, तुम्ही आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल आमच्या चॅनलला आणि तुम्हाला पुढच्या प्रवासाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. Govinda रे गोपाळा.
सर्व गोविंदाला विनंती आहे की आपण कोणी स्टेजवरती येऊ नये.
ते कृपया विनंती आहे सगळ्यांना, आपण सर्वांनी इकडे खाली व्हा, प्लीज प्लीज खाली व्हा. थांब ना जरा, 4 एके घेऊ. 1 2 3 4 5. शिस्ती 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 पकड रे, वरचं पकड. हे जे पाय सोड. शिस्ती शिस्ती उतरा, शिस्ती उतरा. या ठिकाणी सकाळी 9 थर खोपटचा राजा गोविंदा पथकाने लावले. त्यानंतर दुसरा प्रयत्न करायला दुसरा नवीन गोविंदा मुंबईचा अष्टविनायक गोविंदा पथक या ठिकाणी दाखल झालेला आहे. अष्टविनायक गोविंदा पथक, आपण एक दोन गोविंदा झाले की आपण तयारी करी 9 थरांसाठी. तुम्ही तिथे गोविंदा साईडला घ्या, मी सांगितल्यावर मेन क्रेनच्या खाली गोविंदा आणा. महिला गोविंदा पथक वॅम्पायर्स भानुगाव किती थर? शिस्ती शिस्ती, हे पकडा पकडा, शिस्ती, हे शिस्ती, विठू माऊली शिस्ती, विठू माऊली शिस्ती शिस्ती.
ज्यांची गरज.
सन्माननीय माजी नगरसेवक संजयजी तरे साहेब या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं शारदा संकल्प प्रतिष्ठान भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. ओम साई गोविंदा पथक या ठिकाणी 6 थर लावते, 7 थरासाठी प्रयत्न करते. वॅम्पायर महिला सुरुवात करा. हे महिला मंडळ कुठे गेलं? नाही नाही, ही कुठे गेली? ती कुठे गेली?
1 2 3 4.
वॅम्पायर महिला या ठिकाणी 5 थराचा प्रयत्न. त्यानंतर साईराज महिला मंडळ, साईराज महिला मंडळ गोविंदा आलाय का? VIP.
क्या बात है, क्या बात है.